पाहिजे. कर्जमाफी झालीच पाहिजे.
कोण म्हणतात देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतात देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही. देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस GR रद्द झालाच पाहिजे.
हाय हाय. हाय हाय. हाय हाय.
अवकाळी नुकसानग्रस्त भरपाईचा GR रद्द
झालाच पाहिजे.
अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना
30 मेचा GR रद्द झालाच पाहिजे. 30 मेचा GR. अरे शेतकरी विरोधी सरकारचं, अरे शेतकरी विरोधी सरकार, शेतकरी विरोधी सरकारचं.
भरपाईचा 30 मेचा जुलमी GR रद्द
झालाच पाहिजे.
30 मेचा जुलमी GR रद्द शेतकऱ्यांना कर्जमाफी अवकाळग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा 30 मेचा जुलमी GR रद्द
झालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालाच पाहिजे.
30 मेचा जुलमी GR रद्द अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा 30 मेचा जुलमी GR रद्द.
झालाच पाहिजे. अरे कोण
शेतकऱ्यांना कर्जमाफी कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय GR 30 मेचा GR.
रद्द झालाच पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जळगाव जिल्ह्यात येत आहेत. त्यांना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मी सूचित करू इच्छितो, शेतकऱ्यांना घोषणा केलेली कर्जमाफी ही त्यांनी केली पाहिजे. उद्या तसं जळगावमध्ये त्यांनी हो किंवा नाही अंतिम निर्णय त्यांचा जाहीर केला पाहिजे. नाही केला तर तीव्र आंदोलन या जिल्ह्यात होईल. त्याचप्रमाणे अवकाळी गारपीट नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लागू केलेला 1/1/2024चा GR त्यांनी हा 30 मे रोजी नुकताच रद्द केला आणि पुन्हा 2023 प्रमाणे भरपाई देण्याचं ते सांगत आहेत. त्यामध्ये शेतकऱ्यांचं निम्मे नुकसान होत असून हेक्टरी मर्यादासुद्धा कमी करण्यात येत आहे. म्हणून आज आम्ही 30 मेचा सरकारचा शेतकरी विरोधी जुलमी GR नुकसान भरपाईचा होळी केलेला आहे, एवढं मी या निमित्ताने सांगू इच्छितो. मुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यावी, अन्यथा मोठं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल. 30 मेचा जो GR आहे तो त्या ठिकाणी तात्काळ नुकसान भरपाईच्या बाबतीतला रद्द करावा आणि 1/1/2024चा लागू करावा असं या ठिकाणी सांगू इच्छितो.
दौऱ्याआधी इशारा आहे का मुख्यमंत्री?
होय, दौऱ्याआधी हा मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांच्या मागणीचा इशारा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस.